तुम्हाला तुमचा भाऊ विचारेल ना, या रक्षाबंधनला तुला काय भेट देऊ? तुमच्या भावाला सांगा, दादा अरे या संसारातल्या कोणत्या वस्तू देऊ नको, गाडी नको, घोडा नको, काही देऊ नको. तुला जर मला काही द्यायचं असेल तर तुझी माझ्या प्रती जी सन्मानाची नजर आहे, तुझं माझ्या प्रती जे प्रेम आहे, माझ्या प्रती जो सन्मान आहे, तोच सन्मान समाजातील इतर मुलींबद्दल ठेव. हेच माझ्यासाठी रक्षाबंधनचं सगळ्यात मोठं गिफ्ट असेल, हेच माझं रक्षाबंधनचं सगळ्यात मोठं गिफ्ट असेल. आणि सुंदर राखी बांधली बलिराजाच्या हातावरती, कुणी? लक्ष्मी मातेने. आता रक्षाबंधन म्हणा, भाऊबीज म्हणा, असा सण आहे की त्या दिवशी भाऊ बहिणीला काहीतरी गिफ्ट देत असतो. देतात ना तुमचे भाऊ गिफ्ट? विचारतात ना तुम्हाला काय हवंय म्हणून? रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल, प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीला विचारत असतो तुला काय गिफ्ट हवंय. त्या दिवशी आपल्या भावाला सांग, दादा, आपल्या भावाला त्या ठिकाणी प्रेमाने सांगा, दादा मला सोनं नको, चांदी नको, धन नको, वैभव नको, मोबाईल नको, कपडे नको, कुठलीही वस्तू नको, तुला जर मला काही गिफ्ट म्हणून द्यायचं असेल. रक्षाबंधन म्हणजे काय? केवळ एक धागा घ्यायचा आणि तो भावाच्या हातावर बांधायचा, त्याचा अर्थ तेवढाच नाही. रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ एवढा होतो, आजपासून मी सदैव तुझ्या रक्षणाकरिता तयार राहील, सदैव तुझं रक्षण करण्याकरिता मी तत्पर राहीन. या बंधनात तो भाऊ बांधला जातो, त्याचं नाव आहे रक्षाबंधन. तुम्हाला तुमचा भाऊ विचारेल ना, या रक्षाबंधनला तुला काय भेट देऊ? तुमच्या भावाला सांगा, दादा अरे या संसारातल्या कोणत्या वस्तू देऊ नको, गाडी नको, घोडा नको, काही देऊ नको, तुला जर मला काही द्यायचं असेल तर तुझी माझ्या प्रती जी सन्मानाची नजर आहे, तुझं माझ्या प्रती जे प्रेम आहे, माझ्या प्रती जो सन्मान आहे, तोच सन्मान समाजातील इतर मुलींबद्दल ठेव. हेच माझ्यासाठी रक्षाबंधनचं सगळ्यात मोठं गिफ्ट असेल, हेच माझं रक्षाबंधनचं सगळ्यात मोठं गिफ्ट असेल. दुसरं काही मागू नका भावाला, हे गिफ्ट मागा. आणि आपल्या भावाला सांगा, दादा अरे आम्ही मुली मुली कॉलेजमध्ये जातो ना, 15-20 मुलांचा घोळका त्या ठिकाणी असतो. तुम्ही सुद्धा मुलं मुलं कॉलेजमध्ये जाता, एखादी स्त्री तुम्हाला दिसली, एखादी एकटी मुलगी दिसली, तिला पाहून तुम्ही हसता काय, तिला पाहून टिंगल टवाडी काय करता तुम्ही? पण दादा यापुढे असा करू नकोस.
त्यावेळेला लक्षात घे, आज मी दुसऱ्याच्या बहिणीकडे कुदृष्टीने बघतोय, दुसऱ्याकडे या ठिकाणी दुसऱ्याच्या बहिणीला बघून हसतोय, कदाचित उद्या माझी बहीण सुद्धा कॉलेजला जाईल आणि हाच प्रकार माझ्या बहिणीबद्दल जर घडला तर मला चांगलं वाटेल का, याचा मनामध्ये प्रत्येक तरुणाने विचार करावा. अरे तुकोबारायांच्याकडे एक स्त्री गेली होती, तुकोबारायांच्याकडे गेली होती एक महिला, पण ते तुकोबाराय होते, सांगितलं जाई ओ माते न करी सायास, आम्ही विष्णू दास तैसे न हो. तू घरी जा, जशी आली तशी सन्मानाने घरी जा, आम्ही विष्णुदास असे नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी नजराना आणला होता. महाराज देखो आपके लिए क्या नजराना लाए हैं, क्या तोहफा लाए हैं. एका मुस्लिम घराण्यामधली स्त्री उचलून आणली होती मावळ्यांनी शिवाजी महाराजांना भेट देण्याकरिता. शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला डोळ्यासमोर ती स्त्री पाहिली ना, तिच्या समोर गुडघे टेकले, हात जोडले आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही ही सुंदर दिधलो असतो वदले छत्रपती, आम्ही ही सुंदर दिसलो असतो वदले छत्रपती. म्हणून शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढून आपण शिवाजी महाराज होणार नाही. शिवाजी महाराजांसारखी चंद्रकोर लावल्याने आपण शिवाजी महाराज होणार नाही. तर रस्त्याने जाताना कोणत्या आया बहिणी जर एकट्या दिसत असेल ना, सन्मानपूर्वक घरी पोहोचून या. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तरी झाल्याशिवाय आपण राहणार नाही. त्या दिवशी आनंद होईल छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्या दिवशी मध्यरात्री रस्त्यावरून स्त्री घरी सरळ तिच्या घरी चालत जाईल, बलात्कारासारखे प्रसंग तिच्यावरती ओढवणार नाही, तिची अब्रू लुटल्या जाणार नाही. त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना खरा आनंद होईल आणि त्याच दिवशी खऱ्या अर्थाने रक्षाबंधन साजरे होतील. लक्षात घ्या. ही भेट मागा आपल्या भावाला, दुसरं काही मागू नका. सगळं दिलंय देवाने तुम्हाला. एवढा पैसा आहे माणसाकडे, रोज नवीन ड्रेस घेऊ शकतो. आज कपाट उघडलं की कपडे अंगावर पडतात. आज माणूस मेला ना, लाकडाची सुद्धा गरज नाही एवढे कपडे आपल्या घरी पेटवायला. काही कमी नाही आपल्या घरी. म्हणून भावाला दुसरं काही मागू नका. समाजामध्ये स्त्रीचा सन्मान व्हावा, कारण यत्र नारीस्तु पूजयन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या घरात स्त्रीचा सन्मान होतो तिथेच भगवान परमात्मा वास्तव्य करत असतो. म्हणून आज दिवसा ढवळ्या पेपर उघडला, बातम्या उघडल्या की त्या त्या ठिकाणी 3-3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो. काय माणसाची प्रवृत्ती झाली असेल.
80-80 वर्षाच्या म्हातारीवर बलात्कार होतो का? कुठे माणसाची वृत्ती चालली असेल? म्हणून आपल्या भावाला हीच भेट मागा रक्षाबंधनाला की दादा बस माझ्यासारखं समाजातील इतर मुलींना बघ, हेच माझ्यासाठी सर्वात मोठं प्रेझेंट असेल, सगळ्यात मोठं गिफ्ट असेल. आज साक्षात लक्ष्मी निवास वैकुंठ निवासिनी लक्ष्मी माता आली, बलिराजाच्या हातावर राखी बांधली. बलिराजा म्हणायला लागला, ताई सांग तुला काय देऊ? सांगितलं, अरे मला तुझ्या द्वारावरचा द्वारपाल पाहिजे, पण हा का पाहिजे तुला? हेच तर माझे पती आहे. आता कळालं, ही सामान्य स्त्री नसून वैकुंठाची स्वामिनी लक्ष्मी आहे. भेट म्हणून देवालाच देऊन टाकलं बलिराजाने, काही विचार केला नाही. सन्मान केला, असुर होता, सन्मान केला त्या ठिकाणी स्त्रीचा. आणि भगवान परमात्मा लक्ष्मी मातेच्या सहित त्या ठिकाणी वैकुंठाला निघून गेले. गोपाल कृष्ण भगवान
जय,
लक्ष्मी नारायण भगवान की
जय.
या ठिकाणी अष्टम स्कंदाला विराम दिला. यानंतर शुकदेवजी महाराज या ठिकाणी नवम स्कंदाला आरंभ करतात. नवम स्कंदामध्ये सूर्यवंश आणि चंद्रवंशाच्या katha आलेल्या आहे. बघा, सूर्य ही बुद्धीची देवता आहे आणि चंद्र ही मनाची देवता आहे. माणसाचं जीवन जगत असताना आपली बुद्धीही चांगली असली पाहिजे, आपलं मनही चांगलं असलं पाहिजे. बुद्धी चांगली राहावी म्हणून सूर्यवंशाच्या katha आहे आणि मन चांगलं राहावं म्हणून चंद्रवंशाच्या katha आहे. सूर्यवंशामध्ये भगवान प्रभू श्री रामचंद्रजी मर्यादा पुरुषोत्तम अवतीर्ण झाले आणि चंद्रवंशामध्ये भगवान गोपाल कृष्ण अवतीर्ण झाले. सर्वात आधी या ठिकाणी सूर्यवंशाच्या katha झाल्या, katha सांगितल्या. या सूर्यवंशामध्ये अनेक राजे झाले. म्हणून नंतर इक्ष्वाकू, नृग, दिष्ट, दुष्ट, नरिशंत, पृषद्र, नभग, नाभाग, कवी असे अनेक राजे या सूर्यवंशामध्ये झाले बरं का. नवे नवे खटवांग दीर्घबाहुश्च रघुस्तस्मात् पृथुश्रवा अजस्ततो महाराज स्तमाद दशरथो भवे. अनेक राजे झाले आणि याच वंशामध्ये प्रभू श्री रामचंद्रजी पुढे अवतीर्ण झाले. सुरुवातीला ज्या नगरीमध्ये प्रभूचा जन्म झाला त्या नगरीचं वर्णन केलंय. कोणती नगरी आहे ती? अयोध्या नगरी.
अयोध्या नगरी रामायणामध्ये प्रसिद्ध तीन नगर होते, एक अयोध्या, एक लंका आणि एक मिथिला. अयोध्या पूरा सज्जन का गाव, फिर भी दुर्जन से खाली नहीं. तिथेही रामचरित्रावर आक्षेप घेणारा एक होताच. लंका पूरा दुर्जन का गाव, फिर भी सज्जन से खाली नहीं. तिथेही एक हरिभक्त परायण होताच, विभीषण. आणि मिथिला नगरी अगदी सज्जनांचं नगर होतं, जिथे जनक राजाची नगरी आहे. म्हणून वर्णन या ठिकाणी केलंय. अवधपुरी रघुकुल मनिरावो, वेदा विदित तेही दशरथ नावो. अवधपुरी रघुकुल मनिरावू, वेद विदित तेही दशरथ नाऊ. धर्म धुरंधर गुणनिधी ज्ञानी, हृदय भगती मती शारंग पाणी. त्या अयोध्या नगरीचं वर्णन केलेलं आहे. म्हणून नगर असावं अयोध्या नगरी सारखं असावं. नगरी हो अयोध्यासी, रघुकुल सा घराना हो. नगरी हो अयोध्यासी, रघुकुल सा घराना हो. और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो. और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो. हो त्याग भरत जैसा, सीता सी नारी हो. हो त्याग भरत जैसा, सीता सी नारी हो. और लव कुश के जैसी संतान हमारी हो.